कचोरी दही. मला वाटतं काही गोविंदा इथे प्रॅक्टिस करायला नाही येत तर. भले की जय. मग पण एक काल होता, ह्यो मला उचली होता ना, आता तो काल बदललेले, आता याच्या हरकत दोन
लवकर 1 मिलियन सबस्क्राईब लवकर होतील.
आता हा पप्पी घेतो तुझ्या. हाय मित्रांनो, तर स्वागत आहे आपला धीरज पाटील यूट्यूब चॅनलवर, आपल्या हक्काच्या, आपल्या मामाच्या, अक्काच्या, मामाच्या पोऱ्याच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण यूट्यूब आपला चॅनलला वापस एकदा सुरुवात करणार आहे आणि ह्या शुद्धकाला बोलतो मी आणि आता आम्ही चाललो आहोत. आणि लास्टच्या ब्लॉगमध्ये काहीच आपण हे तीनच जण आपण पाहिले होते ना, तो ब्लॉग आहे गोडसेचा आणि तिथून आपण ब्लॉग काय बनवलेच नव्हते. खूप दिवस झाले, दिवस नाही महिने झालं आपण ब्लॉग काय बनवलाच नाही. तर आज आपण पुन्हा एकदा चालू करणार आहोत ब्लॉग बनवला. आणि आजचा विषय असा आहे, दहीहंडीची प्रॅक्टिस करतात आपला ओम साई पथक. तर आपण तिकडे चाललेले आहे. तर राजा काय आहे, राजा तरावं, राजाच्या आसनी लई झोर टाकलेली, राजाचा पहिला थरकट झालाय ना. सुजल तर आपला जॉबला लागलाय आता नवीनच ना. धीरज तर तुम्हाला माहित आहे आता तुमच्या.
माझा थरकट नसता झाला, तुम्ही जाऊन आईला सांगितलं नाव माझा म्हणून कट झालाय.
तर विषय आता असा आहे, आपण प्रॅक्टिस बघायला जाणार आहे. ये बाबा ये ना, जवळ ये ना. तर आज आपण सुरुवात केली बाबा. ए लाजतो काय यो, लाजासारखा वाटतो का तुम्हाला? ये ना ग इकडे.
बोल ना ग.
मी काय बोलतो, आज बाबा आपल्याला आपण आज चालू केलेले ब्लॉग बनवायला.
100% तुम्ही या ना कधीतरी.
तर रॉनी आपला बोलला होता कधी आपला व्हिडिओ करतो, कधी व्हिडिओ करतो. तर आज फायनली आपण चालू केलंय. तर लवकरच आपण इथे काय काय भेटतो सगळा दाखवू आपण तुम्हाला. तर आता सध्या आपण जातो. येऊ का भाऊ?
टाटा, bye bye.
बाय बाय. यो दुसरा शेट काय बघत नाही पोरगी. ए चला, पाणी पण खूप पडतोय, पावसाळा आहे. 4 महिन्यानंतर पावसाळा आलाय गाईज, उन्हाळ्यानंतर पावसाळा. कारण आपण प्रॉपर पोहोचलेलो आहे. थांब रे, बॅनर तर दिसू दे राजा म्हणा. हा पाणी पडतो गाईज. आज सरावाचा बॅनर लागलेले आणि बघू शकता इथं गाड्या प्रॉपर गाड्या लागलेल्या आहेत प्रॉपर. म्हणजे ना आता तुम्हाला पब्लिक दाखवू का गाईज? पब्लिक दाखवू का तुम्हाला? पब्लिक बघू शकता गाईज. आपला पाण्यामध्ये मोबाईल भिजल तर आपण छत्रीचा आता आपण छत्रीचा कब्जा करूया. प्रॉपर प्रॉपर काय मेहनत चालू आहे गाईज, काय मेहनत चालू आहे पोरांची. हा किती तर लावणार आहे परेश?
सात सात सात.
हा चला मग आता आलू आलू बघूया आपण काय किती तर लावतात काय नाही.
सात 100 भिजू नको, आजारी पडशील.
हा मला आजार पण नाही, मला वरदान आहे वरदान.
दिपाट प्रॉपर आपली भादाण्याची पण पब्लिक आहे काही तिथे पूर्ण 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 14 ते 15 गाव मिळून हे पॅकेज चालले. मित्रांनो, इथं आले आले आपल्याला भेटले. आता पहिलीच आयटम आहे का रे? पहिलाच आयटम आहे आपला वासुदा. हा आपला वासुदा आहे. या दही हंडीचा काय घेतला हो शेठ? चौथ्या थरावर्षा म्हणजे पत्र बसवताना परलेला तरी आहे अजून.
एक गेला, एक आहे.
पत्र बसवताना परलेल का नाही? प्रॉपर वर्षा खाली डायरेक्ट. आपले उद्या मिसल झाल्या फोन कर प्रॉपर. हा, गरमागरम. हा चालू आहे का तो? अरे बरे आहेत ना?
मस्त.
हे असे गडी आपण खास मागवल्यात खालच्या दरासाठी. हे बिल्डर प्रॉपर डीके साप. तर मित्रांनो, झालेली आपली चालू प्रॅक्टिस. अड्डा बघू शकतो तुम्ही, अड्डा. आता नवीनच गोविंद पथक आलेला दिसतो मला इथे वरती चढायला.
शाबाश उठते. शाबाश भंडारी, वेट कर, वेट कर, शाबाश उठला, शाबाश, वेट कर, उतरतोय भंडारी, वेट कर भंडारी, वेट कर, शाबाश भंडारी, वेट कर, शाबाश शाबाश भंडारी.
शाबास शाबास शाबास.
आता वरती काय घेतलं?
अरे वरती ना, तू उतरू ना खाली तिला.
तू वरती कशाला घेतलं?
ओके, तिकडे काय झाला? इकडे आका वासुदेवाला. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, आपलीच परत. तर एकदम सक्सेसफुली किती जर लागले रे? मी नाही बघलं. 6 जर लागलेले आहेत, एकदम सक्सेसफुल लागलेले आहेत proper. Rohit, love you Rohit. Rohit माझा शाळेतला मित्र आहे. आकाश भाऊ, कशी काय फिलिंग काय असते ती आम्हाला जरा शेअर करणार का? इकडे या जरा, साईडला या ना, साईडला या. आकाश भाऊ, काय असेल ते मनापासून बोलावं, मनापासून बोला.
याचं नाव काय? यो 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 नाव काय? यो तो पोऱ्या बाबा तो वरती धरला त्याने अख्खा खांदा माझा एक साईडला खाली नेला.
कसं आहे माहिती आहे का आकाश भाऊ, जे खालती असतात ना सर्व तुम्हाला सहन करायला लागतो. हे असं कारण नसतं त्याचे. तसं आहे आहे मजबूत कडे. बोल ना.
मी काय सांगतो माहिती का तुला?
हा, बोल ना.
गुड्डी बघितलं कशी नाराज झाली.
गुड्डी बघूया, गुड्डी पूर्ण नाराज झालेली आहे. आणि तुम्हाला सांगतो मी आता, कारण की गुड्डी आहे ना आपली गुड्डी, गुड्डीचा विषय असा आहे का जे आता जो पहिला थरावर चढलेल ना तो मुलगा, ती जागी ही असते आणि ती आपल्या अजय भाऊची मुलगी आहे. गुड्डी लाजतेस काय बघ की इकडं. हा? ती जरा जरा नाराज झाले, तिला तिला एवढी मजा येते, मजा आहे ना चराला. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी पण दहीहंडी चढाजू, पण आता शरीर बघल्यावर असं वाटत असेल ह्यो याला मी उचलीत असेल, पण एक काल होता ह्यो मला उचलीत होता ना, आता तो काल बदललेले, आता याच्यासारखं दोन उचलीन मी. <laughs> असू नको, सगळा दिसतो. हे आपले पूर्ण कोच आहेत.
सेकंड.
दादा बरे आहेत ना?
हो, आम्हाला आमची या वर्षी 8ची ट्राय.
8ची ट्राय.
100% 8 मारणारच आम्ही, मारणार 100.
बावल्या घेऊन जातो बावळ्या.
लवकरच कमिंग सून. 10 दिवस आधी 8 लावणार आहे आम्ही.
किती?
10 दिवस आधी.
बघूया आपण पूर्ण प्रॅक्टिस झाल्यानंतर एकदम परफेक्ट झाल्यावर डायरेक्ट आपण मैदानात उतरल्यावर पण दाखवू आपण, तो पण ब्लॉग बनवू 100%. आमची सगुना रुसली, तिचा हक्क इथं फक्त. काय विषय, काय विषय?
रेमंडचा घातला यांनी.
काय?
कपडा रेमंडचा घातला.
कुठला?
कपडा रेमंडचा ब्रँडेड.
हे, कुठल्या भरजीचा आणलाय? हा विषय फक्त मजाक मस्तीच आहे मित्रांनो, त्याचा मन दुखवायचं काही हेतू नाही माझा. भाऊ आहे आपला भाऊ. सावली, हा सावली कुठे असते? पाय आले भाऊ, भाई उघडे खांद्यावर घ्या आता तुम्ही. चालेल चालेल. हे काय गाला भेट चालू झाले भाऊबीचे काय? हा सगळा जाऊया आपण आता, भेटूया. ए!
तुझ्या नाश्ता काय?
कचोरी दही. मला वाटतं काही गोविंदा इथे प्रॅक्टिस करायला नाही येत तर नाही रे. हे आपला नन्ना फॉलोअर्स आहे नवीन, आता आताच नवीनच झालेले. हा एडिटर आहे, तर कोणाला कुठले व्हिडिओ वगैरे एडिट करायचे असतील तर बिंदास तुम्ही या.
याच्या 3 व्हिडिओ एडिट करून दिलं, पैसे नाही दिला भावाने.
हा, आपल्या माणसाला सपोर्ट करा यार, असं नका ना करू.
अरे थराला नाही तर धराला तरी ये.
ही काय डायलॉग आहे, डायलॉग आहे. धराला नाही तर धराला तरी आहे, डायलॉग आहे, डायलॉग आहे. हे काही बघू शकता तुम्ही, हे जण जर इकडे आले तर जरा मदत होईल ना इथे थोडी प्रॅक्टिसला. चला आता बघूया आता कितवा, सातव्याचा आठव्याचा ट्राय.
आता 7 तर लावणार आहे आम्ही, ट्राय करणार 100%.
7 लावणार निघा ते 6 लावले.
7 लावणार आहे आता, आमची इच्छा आहे, नंतर आपण 8ला पण ट्राय करू.
मी काय बोलतो, या गडीबद्दल काहीतरी बोल ना, या गडीबद्दल, या गडीबद्दल.
आमचा उपमी एका एकच आहे यो, खास बादाने गावातून त्याला मागवलेला आहे स्पेशली खास तो. आणि आकेश माहित आहे ना?
ए राजा,
ही पूर्ण सीडी आहे मित्रांनो.
टॉपला असतो. हा? 100%, 100% आता भेटतील तुम्हाला.
लवकर 1 मिलियन सबस्क्राईब लवकर होतील.
मॅडम, हा पप्पी घेतो तुझ्या. Thank you so much.
धन्यवाद.
इथे एक सीडी असते आणि एक इथे एक सीडी. इथल्या पूर्ण आपले गोविंदा एकावर एक जातात, तुम्हाला माहीतच असेल, एवढा सांगायची गरज नाही. हा भाई, बॉडी झाली ना प्रॉपर.
भाई. तीन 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 एक.
तीन एक घेतो भाई, आहे का नाही हिंमत? हा, पोरींचं नखरे घ्यापेक्षा या घेतलेला बरोबर नाही का? फोकस कर तू, फोकस गेमवर, गेमवर फोकस कर. ऋतिक भाऊ, तुम्ही कुठल्या थरावर असतात?
सेकंड सीडीला.
सीडीला असतो. दादा तुम्ही?
तिरकी तीन.
मराठी माणूस, मराठी बोललीच पाहिजे. तू तू कोणत्या थरावर असतो?
वरती शिडीला.
टॉपला?
तिसऱ्यावरती शिडीला.
तिसऱ्यावरती का? बरं आहे, चल.
मध्ये घेशील का तू? घेतला व्हिडिओ, ठीक आहे, व्लॉग मध्ये घेशील का मग?
बाबा, यो सीन नसताना मला डायरेक्ट डिलीट मार, अनफॉलो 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 करून टाक.
सबस्क्राईब.
हा.
कोणाचाच आवाज नको. जो कोण बोलतोय ना, पाय सटकला, काय सटकला, ते ऐकायला येत नाही खाली बडबड मुळे.
आणि जाताना काय नाही करू, शिडी एक नंबर.
आरामात जाऊन दे. बेस शेवट पाच सोडू नका, लास्ट पाच राहून दे.
बेस कोणी सोडायचा नाही. तिसऱ्या
कोणीच नाही, जे आहेत ना ते एकत्र या खाली.
कोणाचाच बेस सुटला नाही पाहिजे. भंडारी, तुला सांगतो हा का, होल्ड कर तेवढा वेळ. राजा साई, आरामात उभे राहा.
सुरुवात झालेली आहे थरावर थर लागायला. अयो, गडीवरती चारलाय बघा कसा ऋतिक भाऊ, बघू शकता आपले. बली की जय, बली की जय, मोरया मोरया. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, चार तर लागलेले आहेत मित्रांनो. पाचवा सुद्धा चढलाय. शाबास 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 शाबास.
शाबास. वेट करा, गाडी बसतोय.
सहावा बसतो.
शाबास, सहावा बसला. वेट करा, गाडी बसलाय.
राजा आरामात उठ, बॅलन्स कर. गणपती बाप्पा
मोरया. शाबास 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 शाबास. एकवीरा माते की जय. शाबास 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 शाबास. आरामात सावकाश, आरामात सावकाश. शाबास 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 शाबास. मित्रांनो, हे लटकण्यामागचं कारण बघू शकता आपण. राजेश जाधव पूर्णपणे खंबीर प्रॉपर. नाही राहू दे, होल्ड राहू दे, होल्ड राहू दे, थोडी वेळ, थोडा वेळ यांना उतरू दे. शाबास. राजा भाऊ पूर्ण प्रकारे धरलेले भावाने आपल्या. शाबास शाबास शाबास. भावा कशी वाटते फिलिंग ही सातवा लावल्याची? लागले ना भाई, आठवा पण लागणार लवकरच. ही क्रेन सस्त्यावाली क्रेन आपण मागवलेली आहे. राजेंद्र जाधव सस्त्यावाली क्रेन सक्सेसफुल सक्सेसफुल. या आनंद आनंद आनंद. भावा कसं वाटतं आनंद? भावा लागले ना सात. लवकरच उठू बाजार. भावा एक एक घंट्यांची कॉल झाला इथे, एक घंट्या लागला ना, लागला ना.
आपलं सात
100%.
एकदम कडक.
आठ पण लवकर लागले पाहिजेत. मी आलो तर 8 ला. डायलॉग एक काहीतरी डायलॉग झाला पाहिजे, डायलॉग झाला पाहिजे. हा डायलॉग, काहीतरी डायलॉग. थांब रे. याला अड्डा बा अड्डा येऊ.
कोणत्या गाडीत दम ना पडक्यात
असं नाही.
बरोबर आहे.
भावा लागला ना माझ्या.
लागले.
गेले ते दिवस, राहिले ते आठवणी. ड्रोन लागला. आता मित्रांनो, चर्चा चालू आहे, कोणता काय इश्यू झालता काय नाही. भावा कसा वाटला तुम्हाला? ए? हा? हा? एक नंबर नाही, 7 नंबर भाई. भावा कसा एकदम पद्धतशीर लागले, काय चुकी झाली आता?
चुकी काय नाही, एकदम परफेक्ट, 100%.
100%.
नवीन मुलांकडून पण आपल्याला चांगला प्रोत्साहन भेटलेला आहे.
100%.
त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा जरा 2 मिनिटं.
100%. आणि अजिंक्य यो 5 दिवस काम करतो, शनिवार रविवार सुट्टी भेटली आता त्याला. नाही इथं आला आता तो.
न्यू सॉन्ग कोणता आहे?
हा न्यू सॉन्ग आलाय का तो कुठला?
लवकरच सांगेल तुम्हाला.
दहीहंडीचा?
नाही नाही, सांगेल.
चालेल. नाही तो जरा अनबॉक्सिंग करायला टाइम लागेल. कोच आहेत ना आपले, प्रॉपर कोच आहेत, हँडसम आहेत ना रे ते, कालोखात पण दिसतात, मग त्यांचा काही टेन्शनच नाही.
याच्याबद्दल काय दोन शब्द?
कोणच्या? कोण नाही हिलाला पाहिजे माणसाने, बरोबर आहे. कशी मजा येते का वरती? हा, मजा येते का? का फाटते? हा, मजा येते बाबा. हे पण मी चारत होतो माझी फाटाची आहे ते आहे क्लिअर. चालेल चल, मस्त भावा. काहीतरी जरा वरती डायलॉग बिलॉग मारायचा प्रॉपर. हा, आपण माईक बीप लावू ना. मोबाईल घेऊन जाशील का आता वरती? जाशील का? हा, पाव किलोच आहे मोबाईल ना. आता आपली गुड्डी तयार होत आहे. गुड्डी मजा येईल ना आता. गुड्डीच्या चेहऱ्यावर स्माईल आलेली फायनली. गुड्डी नाराज होते. यांची शर्यत लागते वरती चराला. बाबा, कसं वाटतं तू आता तुझा झालेलं आहे काम, 11 वाजला तुझी ड्युटी संपलेली आहे. शाबास. हे तू चरशील का? तू चरशील वरती? तुला मौका दिला तर? अरे बाबा बाबा, हा?
मला पण घे वरती, मी जातो.
तुला वरती घातला, आम्हाला खालती यायला लागेल पूर्ण.
आता लागले एकदम कडक कडक चढवले, कडक उतरवले, त्याच्यासाठी सगळ्यांसाठी. कोणाला काय प्रॉब्लेम आहे?
तुला भेट येतो का त्या जागी आपल्या?
थरातले तर एकदम ओके होते.
अरे माझा प्रॉब्लेम जो बेसला होता पद्या ना, मी वरती होतो त्याच्या, त्या पद्याला कोणी खांदात दिला नाही.
शिडीमध्ये. सपोर्टसाठी.
सपोर्टसाठी त्यांनी लोड घेतला ना लोड.
आता मुलं नाही आपल्यात, तरी पण आपण लावले. आपल्याला पकडायला पण कोण नव्हतं, सपोर्टला कोण नव्हतं, पण ते आपण जे चढून उतरवले त्याच्यासाठी आपण 100%.
शाबास शाबास शाबास. 100%. 193.
भाई बोललो ना, जे बोललो ते होणारच.
हा?
तीन एके होते.
4 महिन्यातल्या पहिल्यांदा आपला ब्लॉग चालू झालेला आहे.
भाई घेणार.
प्रॉपर संकेत भाऊ बघू शकता. थांब, लाईटीत जाऊन दे जरा. बादण्याची public, oh my God, yes, the handsome boy, handsome boy, the PUBG lover आहेत ना रे भावेश. काल तो प्रॉपर आहे ना जय.
ओके बॉईज, आता किती लावू आम्ही? तुझी काय इच्छा आहे?
माझी इच्छा तर एवढीच आहे, जेवढे पण लावतील ना तेवढे आरामात.
आता खंड्याची पोर आहे.
हे असं सपोर्ट मागवा ना अजून 15-16, असं सपोर्ट, हे असं सपोर्ट, असं सपोर्ट मागवा अजून 15-16. मित्रांनो, अशा गड्यांची गरज आहे आपल्याला, अशा गड्यांची म्हणजे भिंतीसारखं उभी राहतील, जमिनीसारखं, जमीन आहे प्रॉपर. चला आता मित्रांनो, झालेले वापस एकदा प्रयत्न चालू. अय जय, इथं इथं उभा राह, इथं उभा राह, हात वरती करून उभा राहायचा. हात वरती कर, हात हात वरती कर जय, हात वरती कर ना.
व्हिडिओ काढ ना.
100%. हे हात वरती ना, बोल ये रे ये रे पावसा. सुरुवात.
गुड्डे रेडी का? रेडी का? असा कर असा.
बोल.
हा, यक्का बसलाय खालती. चल उठ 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 उठ. शाबास शाबास.
वरती जाऊन जलवा.
हे ते असं असं कर ना, ते असं असं. चल. प्रॉपर. आमच्या आपण बघू कसा सीन दिसतोय. मोरया मोरया, शाबास शाबास शाबास, जय श्रीराम. शाबास शाबास, हिलू नका हिलू नका, शाबास, उतरले, शाबास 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 शाबास, होल्ड करा होल्ड करा होल्ड करा, शाबास शाबास, मस्त मस्त, एक नंबर, तुझी कंबर. मोरया. शाबास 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 शाबास. प्रॉपर बाबा, कसं वाटतो? एक नंबर. पुन्हा एकदा पुन्हा एकदा पुन्हा एकदा झालेले भावानं सक्सेस. धीरज पाटील बोलला म्हणजे सक्सेस झाला. गुड्डे एक नंबर, तुझी कंबर. तुला दाखवायलाच लागेल बाबा, तुला दाखवायलाच लागेल. Proper proper proper. भाव्या कसं वाटतं तुला? मजा येते का इथं? हा, असं वाटतं आज दहीहंडीचे ना.
अरे रोज असंच बस सायलेंट. शिडीवर शिट्टी जशी वाजते ना तसं सायलेंट व्हा. प्रत्येक वेळेस तेच तेच लहान पोरांना. ती लहान पोरगी बघ आवाज दिल्यावर उठते, तिची तरी अक्कल घ्या, नाही तर तिचं आता बोलायला नका लावू.
शिटी वाजली, शांत बसा डायरेक्ट आपापल्या जागेवर जा, उतरताना डान्स करा का बाबा आपल्या आपण ज्या चढलो त्या उतरा.
अरे 10 सेकंद होल्ड नाही करू शकत. समोरचा बोलतो पाय पकड माझे, त्याला तरी ऐकाल. तो आख्या आवाज देतो सेकंडला, त्याचा तरी आवाज आला तुम्हाला कोणाला? तुमचीच बडबड चालले, ज्यांना त्रास होतो ते देतात ना आवाज.
आख्या देतो, विशाल देतो इथून आवाज.
इथून लगेच दर साईडला आले तो त्याची चर्चा, इथं त्याची चर्चा.
आणि ज्या ज्या जागे आहेत कोणाला त्रास आता सांगा का मला वेट येतो जास्ती का बाबा मला चेंज केला पाहिजे, आता सांगा. कारण की बघा घरामध्ये गेल्यानंतर बाबा आजा लोड येतोय, आजा सांगणारच नाही उद्या हे नको आला बाबा आजा मला कॅपॅसिटी नाही आहे तर दुसऱ्या इथे टाक कोणतरी, तर आपण चेंज करू शकतो.
वंश, तुला वेट असेल तर सांगा मला आताच. नाही बघ, तुम्हाला समजवणार का?
विषय तो असा आहे, 2 वर्ष आले तो प्रॅक्टिस करतो पण अजून पण तो घेऊ शकत नाही.
काय?
म्हणजे साईची जागा तो घेऊ नाही शकत.
मग त्याला घ्यायची आहे का नाही काय?
पण त्याची तो कारण देतो ना.
घेऊ मागे जरा. काय बाबा?
बोल ना, बोल.
घेऊ. कधी कधी कधी?
2 वर्ष झाले तेच बोलतो तो.
कधी? चालेल.
2 वर्ष झाले तेच बोलतो तो.
डॉक्टर वसीकरण जवळ पाठवतो तुला, तुझं आट बिट एकदम प्रॉपर टाईट करायला. चिट्टी
सकाळी ब्लॉक पडणार आहे.
मीटिंग नाही, मोजणी.
आवाज काढ रे जरा.
18, 20,
19, 21, 22, 23,
25,
26, 27,
28, 30, 31, 33, 35, 36,
29, 32, 38,
40,
41, 42,
43, 44,
45,
47, 48, 49, 51, 53, 54, 55,
50, 52, 57,
58, 59,
60, 60 गेरे, 61, 62, 64, 65, 66, 67,
आहेत का? 70, 70,
70+.
50 जण अजून आली तर 8 थर लवकरच. किती
80 पुरे झाले.
किती लागतील आपल्याला 8 थरासाठी? किती लागतील?
अजून 15 जण लागतील 8 थरासाठी, कारण की शिडीला
हा? माझा टाइम लगीन झाला असता तर माझा पोऱ्या लगेच. जय बली की जय, जय महादेव, जय श्रीराम, जय
छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय जय.
चला घरी. लाडू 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 लाडू.
आता नाश्ता का? टुनटुन मावशी के लाडू, टुनटुन मावशीचे लाडू आलेले आहेत. टुनटुन मावशीचे लाडू.
त्या दिवशी तुम्हाला बिस्किट पुडा दिला होता, राग आला होता, तो लाडू घ्या माझ्याकडून.
भरव ना मला. मुलगा झालाय मुलगा.
चला चला, गुड नाईट, गुड बाय. एक नंबर कडक. आजची प्रॅक्टिस 7 तर लागल्या, 2 वेळा सगळे मित्र आहे, मित्र परिवारचे धन्यवाद.
लाडू घ्यायला रे.
2 मिनिटात अख्खा मार्केट जाम झालेले आहेत. प्रत्येक प्रत्येक जण गेलेले आहे घरी. धीरजला टेन्शनच नाही. धीरज वॉटर प्रूफ आहे, water proof. Thank you so much, love you. पोरा अख्खी झोपडीत गेलेले आहेत. मला टेन्शन आहे, मला कपडे बदलाच आहेत.
मला पण आंघोळ धुवायचे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही.
मिनी आ 100%. सगळ्यांना विनंती आहे, म्हणजे आव्हान आहे, या प्रॅक्टिसला या जरा आपला नाव बनवायचे का नाही बाई.
ओम साई गोविंदा पथक पडघे. बाई नाव बनवायला लागेल ना ज्या वेळेस आम्ही
छत्र छाया छत्र. अय गुड्डी लाडू खाल्ला का? हा तुम्ही बघू शकता इकडे यांची ही वेगळी, ही पोरांची वेगळी मेहनत असते आणि ही तर वेगळी मेहनत चालू आहे. रोहित शेट्टी खूपच सुंदर असं कार्य. वासुदा कशी मालिश मजा येते का? चौथ्या थरावरून नाही तर चौथ्या बिल्डिंग वरून पडलेला गडी.
यार, आता तू धन्यवाद बोलतोय मी काही भाड्यावाला.
भाऊ आमचे हंडीचे प्रथमच आले ब्लॉग बनवायला आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा आल्याबद्दल.
नाही. ब्लॉग बनवायला. Thank you बाबा.
तुमच्या चॅनलला नक्कीच आम्ही केलेला आहे.
आणि सबस्क्राईब करा जरा. केलेला आहे. आता जरा वाढवा, जरा वरती न्या जरा.
वाढवा आणि त्याला सहकार्य करा. मराठी माणसाला पुढे जाऊन दे 100%.
100%. चला आता इडली डोसा मेंदू वडा.
ए, राजांना काहीतरी शिकवा.
चला मग आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडलाच असेल, कारण की लई दिवसातले आपण भेटला. हा? ओम साई मंडल, हा ओम साई गोविंदा पथक पडघा परिसर, ओम साई गोविंदा पथक आणि पडघा
पडघा
मैं कहाँ हूँ बहन?
तेरी सासू माँ के घर में गजनी की औलाद.
परिसर. हा ए इथे वाचून बोलता. चल मित्रांनो, आता रजा घेऊया आपण. ओम साई गोविंदा पथक पडघा व पडघा परिसर वर्ष चौथे सक्सेसफुल 7 तर तुम्ही बघलेच, आठवा पण भेटेल बघायला पुढच्या वर्षी का यंदा, ते प्रयत्न आपण करूया. तर बाबा तू खूप लेट आलास रे यार. हा बरं रे, काम पण करणं गरजेचं आहे. लग्नाचा वय झालाय तुझा आता, या शेंड्या वाढवायचा नाही.
थर वगैरे कसे लागले आज?
एकदम प्रॉपर हा ब्लॉग बघा, तुम्हाला प्रॉपर पूर्ण माहिती मिळेल. चला चला मग रजा घेऊया आता आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, नक्कीच भेटूया. आता आता आपले ब्लॉग कंटिन्यू येत राहणार. मी शुद्ध कला बोलतात त्यात नाही मला समजत. आपले ब्लॉग रोजच्या रोज येतील आता, रोजच्या रोज नाही, हप्त्या बिप्त्यातले येतील. चला मग आता घरी जातोय, भिजलोय तर थंडी भरेल नाही तर मला. चला मग.